नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. सायलीने चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की लवकरच आपल्या घरी एक नवीन पाहुणा येणार आहे, पण मात्र अर्जुनने ती चिठ्ठी अजूनही वाचलेली नसते. तर सायली ही सगळ्यांना गोड आनंदाची बातमी देणारच असते की घरामध्ये प्रियाची एंट्री होते. तर सायली प्रियाला आता तिचा रौद्र रूप दाखवत घराबाहेर हाकलून लावते. तर अश्विन सायलीवर खूप चिडतो. हे घर काय आमचं सुद्धा आहे, तुमचंच नाहीये. पण महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण कुटुंबाचा सायलीला पाठिंबा असतो, त्यामुळे कोणीच या घरात येत तिला घेत नाही. प्रियाचा हात धरून सायली आता तिला गेट बाहेर ढकलून देते. सायली खूप संतापलेली असते आणि तिला अचानक चक्कर येते आणि ती खाली पडते. तर अर्जुन लगेच डॉक्टरांना बोलावतो. त्यावेळेस त्यांना सगळ्यांना गुड न्यूज मिळते. डॉक्टर साहेब म्हणतात की तुम्हाला सायलीची आणखीन काळजी घ्यावी लागेल, कारण त्या लवकरच आई होणार आहेत. तर मित्रांनो, हा आनंदाचा दिवस मालिकेत लवकरच येणार आहे. तर तुम्ही पुढील भाग पाहायला उत्सुक आहात का? आणि मित्रांनो, आता कल्पना सायलीचा अतिशय सुंदर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम ठेवताना दिसणार आहे, पण त्यात आनंदात विघ्न आणण्यासाठी प्रिया जेलच्या बाहेर आलेली आहे. त्यामुळे नक्कीच सायलीच्या डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमात मोठं विघ्न येऊ शकतं. तर तुम्ही हे सगळं पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये नक्की कळवा.